नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल म्हणजेच Gaurav Information. तर मित्रांनो आपण नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो आज आपण नमो शेतकरी योजना दोन हजार जो हप्ता असतो तो मित्रांनो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व त्याची यादी जी आहे ती आलेली आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही ते कसं चेक करायचं ते पण आपण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाईल. चला तर मित्रांनो आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता हा लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जो आहे तो जमा होणार आहे. ही योजना दोन हजार तेवीस चोवीस पासून सुरू झालेली आहे आणि तेव्हापासून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडं हसू आणायचं काम करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो शेतकरी आर्थिक आधार देण्यासाठी आणि त्यांच्या शेतीला शेतीबळ देण्यासाठी ही योजना सरकारने आणली आहे. या लेखात आपण योजनेची पुढील हप्त्याबद्दल, पात्रतेबद्दल आणि तुमचा याचा लाभ कसा घेऊ शकता याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ भेटत नसेल तो आपल्याला लाभ कसा घ्यायचा ही आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता मित्रांनो पुढचा हप्ता कधी भेटणार आहे? तर शेतकऱ्यांच्या मनात एक सध्या एकच प्रश्न आहे, नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता नेमकं कधी मिळणार आहे? तर मित्रांनो माहितीनुसार या योजनेचा सातवा हप्ता जो आहे ते ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अपघात याबाबत अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. गेल्या काही हप्त्याच्या अनुभवावरून सांगायचं झालं तर या हप्ता जमा होण्यापूर्वी शासन जार जारी केला जातो आणि त्यानंतर दोन तीन दिवसात पैसे खात्यात येतात. त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांनी जी सोशल मीडियावर पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये, फक्त अधिकृत घोषणांकडे लक्ष द्यावं. यासाठी P M Kisan dot G O dot in या वेबसाईटवरती किंवा महाडीबीटी पोर्टलवरती निय नियमितपणे आपल्याला अपडेट भेटत आहेत मित्र. तर मित्रांनो आता तुमचे नाव जे आहे ते यादीमध्ये आहे का नाही हे कसे चेक करायचे ते पाहूया. तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं नाव लाभार्थी यादीत असणं आवश्यक आहे. यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तपासणं खूप सोपं आहे. तुम्हाला P M Kisan dot G O dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस हा पर्याय निवडू करू शकता. यासाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर टाकावा लागेल. एकदा तुम्ही माहिती टाकली की तुम्हाला तुमच्या हप्त्याची स्थिती, पात्रता लगेच कळेल. जर तुम्ही यापूर्वी पी एम किसान योजनेची नोंदणी केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी नोंदणी करावी लागणार नाही. मित्रांनो खूप प्रश्न असतात की नमो शेतकरीसाठी ऑनलाईन अर्ज अर्ज कसा करायचा. तर मित्रांनो तुम्हाला जर पी एम किसानचे पैसे पडत असतील तर नमो शेतकरीला अर्ज करण्याची काही गरज नाही. फक्त तुमचं बँक खाता आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे आणि ई के वाय सी पूर्ण झालेली असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहात. तर जे योजनेचं नाव आहे आपल्या ते आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. वार्षिक लाभ जो आहे तो मित्रांनो सहा हजार आहे व तो तीन महिन्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये असा मिळत असतो. तर पात्रता मित्रांनो, पी एम किसान योजनेसाठी पात्र महाराष्ट्रातील रहिवासी, शेतजमीन मालकी. मित्रांनो, तर नमो शेतकरीची जो अर्ज आहे तो कसा करायचा? मित्रांनो, पी एम किसानचा अर्ज जर झालेला असेल सक्सेसफुली तर मित्रांनो तुमचा ॲटोमॅटिक जो आहे तो नमोचा अर्ज होऊन जातो. तर मित्रांनो, आपल्याला जर काही माहिती चेक करायची असेल तर तुम्ही P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस तपासू शकता. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचे, तुम्हाला असेच अपडेट भेटत राहणार आहेत. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओवरती. धन्यवाद.